नमस्कार मित्रांनो, कृषी सारथी मंगेश या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हा ऊस दोनशे पासष्ट आहे. हा ऊस मध्यम जाड आकाराचा आहे. तिन्ही हंगामासाठी शिफारस केलेला आहे. खारवट चोपन्न जमिनीत चांगला प्रतिसाद देतो मित्रांनो. खोडवा चांगला येतो या जातीचा. फुटवे संख्या पण चांगली आहे, त्यामुळे उत्पादनात भर पडते. मित्रांनो, याची ओळख जर म्हटलं तर ऊसाचा रंग हा हिरवट असतो. कांडे आखूड आणि मध्यम जाड असतात. पाने सरळ तलवारीसारखी असतात आणि याच्यापासून आपला इजा पण होऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, याचे दोष पाहिले तर दोन दोष आहेत. हा ऊस याला पांगशा फुटतात आणि हा लोळतो ऊस मित्रांनो. हा ऊस लो लोळतो मित्रांनो, लोळतो म्हणजे पडतो. त्यामुळे तोडणारे जे आहेत ते थोडेसे त्यांना आपल्याला जास्त पैसे द्यावे लागतात. आणि दुसरं कारण म्हणजे की कार काही भागात कारखाना लावायला याला परवानगी देत नाही. लावला जरी तो नेत नाही. साखरेचा उतारा कमी असल्यामुळं त्याच्यामध्ये कारखानदाराचा थोडासा तोटा असल्यामुळं तो याला नापसंत दाखवतो. मित्रांनो, आपल्याकडे कोणता ऊस आहे ते नक्की कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.